जय श्रीराम, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. समर्थांचं नाव याच्यासाठी की आज समर्थांच्या नावाने ब्रह्मांड नायक मठ चालवणारा प्रसाद तामधर नावाचा एक व्यक्ती, एक godman, self proclaim godman, स्वयंघोषित, त्याला अटक झाली काल, आज नाही. आणि त्याच्यावर चर्चा सुरू झाली. सूसमध्ये ब्रह्मांड नायक मठाचं हा व्यक्ती संचालन करत होता आणि त्याच्या भाविकांच्या पैकी एक एकोणचाळीस वर्षीय त्याचे जे भाविक होते त्यांचा मोबाईल गरम व्हायला लागला. त्यांनी त्याच्या आय टीच्या मित्राला तो मोबाईल दाखवला, त्याच्यामध्ये एक हिडन ॲप सापडला आणि त्याच्याद्वारे हा सगळी माहिती मिळवायचा महाराजांनी लोकांना सांगायचा की बा तुम्ही आता हे करताय ते करताय मग, आणि त्याच्याद्वारे भाविकांचं मन जिंकायचं आणि त्यांच्याकडून काही कृत्य करून घ्यायचा, पैसे घ्यायचा, माया गोळा करायचा आणि लैंगिक छळ अत्याचार वगैरे त्याच्यातून तो करायचा. छळ आणि अत्याचार नाही, लैंगिक सुखाची मागणी करायचा. स्वखुशीनं असतं तो छळ कसा काय मला समजत नाही, असो. तर अशा पद्धतीने त्याचं बिंग फुटलं. आता लोकांचं असं मत येतं की बाबा ह्यामुळे काय होतं, तर याने धर्म बदनाम होतो. पहिली गोष्ट म्हणजे जो धर्मच नाही, हे कृती काही धर्म नाही. या कृतीमुळे धर्म कसा काय बदनाम होतो मला हे समजत नाही. मी दर गुरुवारी समर्थांच्या मठात जातो, गुरुतत्व आहे, काही गोष्टींसमोर नतमस्तक व्हावंच लागतं, व्हायलाच पाहिजे, त्यातलं एक गुरुतत्व आहे. पण तिथे मी बघतो तिथे सकाम भक्तीचा खूप जास्त मोठा डोलारा उभा झालेला आहे समर्थांच्या परंपरेमध्ये खूप जास्त प्रमाणात. जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलंय की गोहो यावा गावा ऐसा नवस करी यावा, कैचे पुण्य तया गाठी व्रतविशी लोभासाठी. नवरा घरी यावा म्हणून नवस करणाऱ्या बायकांचा सुद्धा स्वार्थ आहे, ती भक्ती नाहीये, असं जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की भक्तीमध्ये कुठलाच स्वार्थ असू नये. सकाम भक्ती ही आपल्या धर्मात निषिद्ध आहे. धर्मामध्ये कुठेही सकाम भक्तीचा दाखला नाही. ब्रह्मसूत्रामध्ये धर्माचं फळ काय सांगितलं आहे? धर्माते विरती, धर्माचं फळ हे विरक्ती आहे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्यमध्ये तिसरी जी आणि मुख्य पायरी आहे ती विरक्तीची आहे, वैराग्याची आहे. माया जाळातून सुटणे, भवबंधनातून तुटणे म्हणजे भक्ती आहे. आपला रिलिजन नाही आहे किंवा आपला मजहब नाही आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला भोगविलासांची अपेक्षा असेल आणि ती अपेक्षा घेऊन तुम्ही कन्फेशनसाठी जाल किंवा इबादतसाठी जाल. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आपल्याकडे कुठलीही हॉलोकॉस्टची किंवा कुठल्याही सॅल्वेशनची कुठलीही संकल्पना नाही आहे, कयामतची कुठलीही संकल्पना नाही.
गरुड पुराणाचा तुम्ही इथे दाखला द्याल स्वर्ग नरक आणि याचं, तर त्याही पुढे धर्म आहे याचं प्रतिपादन भगवद्गीतेमध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्वर्गाच्या संकल्पनेने केलेले यज्ञ सुद्धा पुण्य पाप कर्मामध्ये मोडतात आणि स्वर्गाचं सुख सुद्धा एक दिवस संपतं आणि तुम्हाला परत या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकावं लागतं, अशी संकल्पना भगवद्गीतेमध्ये मांडलेली आहे. ही संकल्पना मांडलेली असताना आणि परमसुखाच्या पलीकडेही एक सुख आहे, अलौकिक सुख आहे, जे परासुख आहे, त्या परमात्म्यामध्ये लीन होण्याची जी संकल्पना आहे, ज्याला मोक्ष म्हणा, निर्वाणा म्हणा, या ज्या संकल्पना आपल्या धर्मामध्ये मांडलेल्या आहेत. जर का आपण एक विचार केला की आज वीस वर्षापूर्वी जर तुम्ही खेड्यापाड्यातल्या अत्यंत शेवटच्या वृद्ध व्यक्तीकडे गेलात आणि त्याला जर का विचारलं असतं की महाराज तुमची अपेक्षा काय आहे बाबा, तर बाबांनी सांगितलं असतं महाराज मोक्ष. त्याला सोळा वर्षाच्या आयुष्यासोबत लग्न करायचं नाहीये, त्याला कुठली सकीना चौथी बायको म्हणून नको आहे, त्याला कुठलाही भोगविलास, त्याला बुर्ज खलिफात जाऊन राहायचं नाहीये, त्याला संकल्पना जी आहे त्याची मोक्ष आहे. तर आपलं अंतिम ध्येय जे आहे ते मोक्ष आहे. काही दिवसांपूर्वी एका नातेवाईकाच्या इथे मी गेलेलो असताना की बुवा आम्हाला भविष्य सांगा, मुलाचं लग्न कधी होईल आणि मग काय उपाय केले पाहिजेत आणि काय योजना केल्या पाहिजेत, आणि तुमचा अधिकार आहे का रे धर्मावर भाष्य करायचं, बोलायचं. कोणीतरी येऊन जर म्हणत असेल की बाबा मी देवाचं इतकं केलं आणि मी देवासाठी ते केलं आणि हे आणि तरी माझ्या नशिबात अमुक एक गोष्ट झाली, देवावर उपकार केले का तू? अरे धर्म तुमच्यासाठी बसलाय का? देव तुमच्यासाठी बसलाय का? मंदिरामध्ये बलात्कार होत आहेत, तुमचा देव काय करतोय? भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, याचा अर्थ काय आहे? विमान कोसळलं, तुमचा देव काय करत होता? अरे महाभारताचं युद्ध झालं, देव काय करत होता? तुमचं प्रारब्ध, तुमचं संचित, याच्यानुसार तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येतात त्या गोष्टी तुम्हाला भोगाव्याच लागतात. मग देव कशासाठी आहे? मग त्याचा काय फायदा? मग काही फायदा नाही, नको करू. तुझ्या घरी आलोय का आम्ही अक्षता घेऊन? चल धर्म करायला. धर्मस्य सूक्ष्म निपुणोपलक्षा, तुमचा धर्म समजून घेण्याची तुमची क्षमता आहे का? इथून खरा प्रश्न आहे. जगत असताना या जीवनाच्या संकल्पना जेव्हा आपण एक एक गोष्ट एक्सप्लोर करत असतो, जीवन म्हणजे नेमकं काय आहे, स्वतःचा शोध घेणे, स्वतःच्या मीचा स्वत्वाचा शोध घेणे, कोहमचा शोध घेणे आणि त्याच्यापासून सोहमपर्यंत जाणे, या प्रवासाला म्हटलेला आहे तो आहे धर्म. धर्म, अर्थ, काम आणि चौथा आहे तो पुरुषार्थ, तो म्हणजे मोक्ष. या सगळ्या गोष्टी समजून घेत असताना आपल्याला लक्षात येते की भगवंत तिथं हजर आहेत महाभारतामध्ये, तरी ते सुद्धा अर्जुनाला गांडी उचलायला लावतात आणि त्याला कर्म करायला लावतात. प्रारब्ध कोणालाही, मृत्यू तर कोणालाच चुकला नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. त्या अंतिम सत्याचा स्वीकार करण्याची क्षमता तुमच्यामध्ये भिनवतो तो धर्म. या मोहमायापासून, या भव या सुखदुःखाच्या फेऱ्यातून तुम्हाला बाहेर काढतो तो धर्म. सुख पाहता जवा पाळे, दुःख पर्वता एवढे, म्हणून ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. आलिया भोगाशी असावे सादर, देवावर भार टाकून या. त्या ईश्वरावर भार टाकून प्रत्येक गोष्टीसाठी सादर असण्याची ती जी तुमची क्षमता बनवते तो म्हणजे धर्म.
ही जर का संकल्पना तुम्हाला पटत नसेल आणि तुम्हाला गिव्ह अँड टेकवाला धर्म पाहिजे असेल की देवाने हजर व्हावं, अहमदाबादचं प्लेन हातानं पकडावं, कुठंतरी भस्कन प्रकट व्हावं या कलियुगामध्ये, पहिली गोष्ट म्हणजे तुमचं ते तितकी क्षमता आहे का? तुमची भक्तीची ती पराकाष्ठा आहे का? आ? आपला जीव अजूनही हजार गोष्टींमध्ये गुंतलेला आहे. चौथा प्लॉट कधी विकत घेतला जाईल, घरात कुठल्या पद्धतीचं फर्निचर येईल, बायको असताना सुद्धा बाहेरची एखादी पटली तर फारच उत्तम. संध्याकाळी रात बियर प्यायला बसलेलो असताना चकण्यासोबत काय खायचं, रात्री मोबाईल बघत तीन वाजता झोपायचं आणि सकाळी साडेबारा वाजता उठायचं आहे आम्हाला, सकाळी दुपारच्या साडेबारा वाजता उठायचं आहे, वाटेल ते खायचंय, वाटेल ते प्यायचंय, वाटेल तसं राहायचंय, वाटेल तो व्यभिचार करायचा आहे, तरी एक वेळा दिवसातून देवाचं नाव घ्यायचं आणि कुठलं तरी व्रत करायचं आणि मग देवाशी गिव्ह अँड टेकचा धंदा करायचा आणि म्हणायचं अरे हा काय देव कामाचा, हा मूर्तीचा स्वतःची मदत करू शकत नाही. शुद्ध आचरण तुमचं आहे का? तुम्ही स्वतः नैतिक आहात का? तुम्ही धर्म आचरण करताय का? तुम्ही बाणवलाय का अंगात धर्म? हजारो गोष्टी आपल्या पुढे असताना आपल्या स्वतःच्या धर्माच्या संकल्पना संभ्रमित आहेत, आपल्याला स्वतःला धर्म माहिती नाही, म्हणून ह्या लोकांचं फावतं. आता ह्या व्यक्तीला शिक्षा व्हावी का? माझ्या मते नाही. माझ्या मते या प्रसाद जो आहे हा, याला सरकारने, प्रसाद तामदर याला सरकारने कॉन आर्टिस्ट म्हणून पुरस्कार द्यावा. या जगात जेवढेही फसवणुकीचे प्रकार घडतात ना, त्यांना सरकारने सन्मानित करावं अशी माझी अपेक्षा आहे. ज्या पद्धतीने धार्मिक कुप्रथा नसतात, मी सांगतो, सामाजिक कुप्रथा असतात, धर्मामध्ये कुठली कुप्रथा नाहीये, त्याच पद्धतीने हे धर्म बदनाम करत नाहीत. हे लोक मूर्ख आहेत आणि त्या मूर्ख लोकांनी याला संधी दिलेली आहे आणि अशा आर्टिस्टने त्या संधीचं सोनं केलेलं आहे. हा आर्टिस्ट आहे, लोकांना फसवणे ही कला आहे. माझ्या मते काही गुन्हेच नाही आहेत. जसं आमचे राजसाहेब ठाकरे म्हणतात की ड्रग्ज विकल्या जात आहेत, ड्रग्ज लोकांच्या तोंडात कोंबतात का ते ड्रग पकडून पकडून? तुम्हाला धरून धरून ड्रग्ज दिल्या जात आहेत का? नाही ना. ड्रग घेण्याला अक्कल पाहिजे ना की काय खावं काय पिऊ नये, याच्यासाठी सुद्धा आता सरकारनं लक्ष द्यावं. ज्या देशामध्ये गांजावर बंदी नाही त्या देशामध्ये लोक गंजाडी झालीत का? गुगल करा, चॅट जीपीटीला विचारा की किती देशांमध्ये मरुयाना किंवा गांजाला परवानगी आहे. काय परिस्थिती आहे त्या देशांची? ते देश काय रसातळाला गेलेत का? अरे ज्या देशांमध्ये प्रॉस्टिट्यूशन सारख्या गोष्टींना आणि गांजाला सुद्धा परवानगी आहे त्या देशातल्या लोकांचा विवेक शाबूत आहे. तुमचाच विवेक काय माती खायला गेलाय का? दुसरी गोष्ट म्हणजे माझा ह्या गुन्ह्यांवर विश्वास नाही. फूस लावून पळवले, आमिष दाखवून बलात्कार. मध्यंतरी एक बातमी पाहिली मी की पहिल्यांदा लॉजवर गेल्यानंतर त्याने चुंबन घेण्याचा प्रयत्न केला तेव्हाच तिच्या मनात शंकेची पाल चुक चुकली. दुसऱ्यांदा मात्र त्याने बलात्कार केला. दुसऱ्यांदा झक मारायला गेली होती तू तिथं. हे काही गुन्हे आहेत का? अरे तुम्हाला काय बंदूक लावलेली आहे का? स्वतःचा विवेक शाबूत नसलेली लोक जेव्हा म्हणतात की आमची फसवणूक झाली, तर तुम्ही फसवणुकीच्याच लायकीचे आहात. ह्याने नसतं फसवलं, दुसऱ्या कोणी फसवलं असतं. तुमच्या स्वार्थाने तुम्हाला फसवलेलं आहे. तुमच्या धर्माच्या संकल्पना स्पष्ट नाहीत म्हणून तुम्ही फसलेले आहात. तो तर कॉन आर्टिस्ट आहे बिचारा, त्याने तर मौज मजा करून घेतली तुमच्याकडून, फायदा संधीचं सोनं केलंय त्याने.
तर अशा पद्धतीच्या लोकांच्या फसवेगिरीला, अशा भोंदू लोकांना तुम्ही फसताय. मला या लोकांबद्दल काही काळीचाही माझ्या मनात विषय नाही. हे धर्म बदनाम करतात. अरे ते धर्मच करत नाही तर बदनाम काय करतील? त्याने कुठला धर्म बदनाम केलाय? तो जे करतोय तो धर्मच नाहीये, त्याला शास्त्रात प्रमाणच नाहीये, त्याला दाखलेच नाहीये. दाखवा बरं ब्रह्मसूत्रामध्ये कुठे लिहिलेलं आहे की शरीर संबंध प्रस्थापित केल्यानंतर तुम्हाला काहीतरी चांगलं होतं तुमच्यासोबत? कुठल्या उपनिषदामध्ये तसं लिहिलेलं आहे? भगवद्गीतेमध्ये कुठे लिहिलेलं आहे? आणि हा तुम्हाला सांगतोय शरीर संबंध प्रस्थापित करायला तुम्ही भामट्यासारखे करताय. स्वार्थासाठी तुम्ही जी गोष्ट करताय त्याला तुम्ही धर्माचं आवरण चढवलेलं आहे, तुम्ही त्याला धर्माचं नाव देऊ शकत नाही. त्याने त्याचा कंड क्षमवलाय, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचाच कंड क्षमवलाय. त्याला फक्त तुम्ही धर्माचं गुळगुळीत तुम्ही त्याला स्वरूप दिलेलं आहे, त्याला तुम्ही असं नाव दिलेलं आहे, त्याला तुम्ही शुगर कोट केलाय धर्माच्या नावाने. आपापला कंड शमवण्याला तुम्ही धर्म नाव देऊ शकत नाही. आणि या अशा कॉन आर्टिस्टना हे तर गव्हर्नमेंटमध्ये असायला पाहिजे, सरकारचा काहीतरी चार पैशाचा फायदा ती लोक करून देतील. जनता मूर्ख आहे आणि जनतेने स्वतःच्या मूर्खपणाची खापरं सरकार या धर्माच्या डोक्यावर फोडू नये की बाबा आम्ही धर्मामुळे फसलोय. कारण की धर्मामध्ये अशा पद्धतीची कुठलीही संकल्पना अस्तित्वात नाही. खरा मूळ धर्म जर का आपल्याला जाणून घ्यायचा असेल, मूळ कर्मकांड आपल्याला जाणून घ्यायचं असेल, मूळ कर्मसिद्धांत आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला मूळ धर्मग्रंथांचं वाचन करावं लागेल, खऱ्या धर्ममार्तंडांची भेट घ्यावी लागेल, त्यांच्याशी चर्चा करावी लागेल, त्यांच्याशी तुम्हाला वार्तालाप करावा लागेल. आणि त्याच्यातून भगवद्गीतेमध्ये ज्याही संकल्पना मांडलेल्या आदिदैवी, आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक प्रकारचे त्रिविध ताप जे तुम्हाला सांगितलेले आहेत, क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तमाची संकल्पना तुम्हाला जी सांगितलेली आहे, ज्या पद्धतीने ह्या वैराग्यरूपी कुऱ्हाडीने ह्या हे भवबंधन तुम्ही तोडू शकता, हा जो तुम्हाला अजान वृक्ष जो तुम्हाला दिलेला आहे, हा जीवनाचा जो हा फापट पसारा दिलेला आहे, त्याच्यापासून तुम्हाला कसं सुटायचं आहे, हरिपाठामध्ये तुम्हाला जे मार्गदर्शन दिलेलं आहे, याच गोष्टी आहेत ज्यामधून तुम्ही या भवबंधनातून सुटू शकता, ज्यामध्ये तुम्ही धर्म जाणू शकता. या व्यतिरिक्त कुठलाही धर्म, जसं मी सांगितलं आहे की दुर्दैवाने समर्थ मार्गामध्ये खूप जास्त सकाम भक्ती वाढलेली आहे. मी दर दरवेळी पाहतो, इतक्या माळा केल्यानंतर माझ्या मुलाचं ते होईल आणि तितक्या माळा केल्यानंतर माझ्या मुलीचं, तुमचे फ्लॅट बांधून देण्यासाठी, तुमचे बंगले बांधण्यासाठी, तुमच्या बायका पोरींचं कल्याण करण्यासाठी इथं धर्म बसलेला नाहीये. धर्म ही अव्यक्त जी प्रकृती आहे, धर्म ही पराप्रकृती जी आहे, धर्म हे जे अलौकिक की खोज में हे वैश्विक प्रज्ञेच्या उदयासाठीचा धर्म आहे. ही वैश्विक प्रज्ञा तुम्हाला कशी येईल, तुम्हाला कर्मसिद्धांत कसा समजेल, त्याचे सूक्ष्मतले सूक्ष्म तुम्हाला उलगडे कसे होतील, त्याच्यासाठी ते जाणून घेण्यासाठी हा जो प्रवास आहे, ही जी यात्रा आहे, तो धर्म आहे. धंदा आणि व्यवसाय तुम्ही लोकांसोबत करा, तो तुम्ही ईश्वरासोबत, मी तुला पाव किलो पेढे दिला आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला हे द्यावं, याच्यासाठी धर्म नाही आहे. ही धर्माची पुरसट ही ही थर्डक्लास संकल्पना आहे. जिभेवर ओम लिहिल्यानंतर आणि इतकी बेलपत्र वाहिल्यानंतर मी अभ्यासात यशस्वी होईल आणि परीक्षेत यशस्वी होईल, ही संकल्पना ही खुरचट संकल्पना आहे. मग ओम लिहावा का, बेलपत्र अर्पण करावे? करा, निर्विकार भावाने करा.
निर्विकार मनाने करा. नैमित्तिक कर्म, नित्य नैमित्तिक आणि काम्य, यामध्ये नित्यकर्म ते इन्व्हॉलंटरी मुवमेंट्स त्या होतच आहेत, नित्यकर्म आपण करतोयच. नैमित्तिक कर्म जे करतात त्यामध्ये नैमित्तिक कर्म करताना सुद्धा म्हणजे यज्ञ, याग, तप, दान या गोष्टी करताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा भाव असू नये. मोक्ष तुझा देवा दुर्लभ तो तू ठेवा, त्याच्यामध्ये मोक्ष मिळवण्याचा सुद्धा भाव असू नये. निर्विकार मनाने ते करावे आणि काम्य कर्मांचा त्याग करावा, कर्माच्या फलेच्छेचा त्याग करावा, हा धर्म आहे. पटत असेल तर घ्या, नसन पटत तर सोडून द्या. आम्हाला हा धर्म मान्य नाही, आम्हाला गिव्ह अँड टेकवाला धर्म पाहिजे तर तुम्ही रिलिजनमध्ये जा, मजहबमध्ये जा, इथे तुमचं काम नाही, तुम्ही चुकीच्या धर्मात जन्माला आलेले आहात. अशा पद्धतीने पाच तांदळाच्या थैल्या देऊन तुम्ही धर्म परिवर्तन करू शकता, त्यात तुमचं तो तुमचा चॉईस आहे, किंवा समोरचा शेंडा कापून सुद्धा तुम्ही करू शकता, तो तुमचा चॉईस आहे. हा धर्म तुमच्या त्या थुकरट संकल्पनांसाठी नाहीये. ही गोष्ट हृदयाशी कवटाळून ठेवा. या धर्माचं तत्वज्ञान विश विशाल आहे, विपुल आहे, विस्तृत आहे. अशा फालतूगिऱ्या करण्यासाठी हा धर्म नाहीये. या धर्मात राहायचं असेल तर तुम्हाला या धर्माच्या संकल्पना समजून घ्याव्या लागतील. पटत नसेल तर नास्तिक बना, बोंबलत फिरा, पण धर्माच्या नावाखाली ह्या खुरचट कल्पना तुम्ही पाळू नका, मान्य करू नका, याला मान्यता देऊ नका. तो महाराज जितका दोषी आहे त्यापेक्षा दुप्पट त्याचे अनुयायी दोषी आहेत. ते स्वार्थापोटी त्याच्याजवळ गेलेले आहेत आणि त्यांना स्वार्थामुळे बूच बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये काहीही खेदजनक किंवा धर्म बदनाम झाला आणि दुःखाची गोष्ट नाही आहे. धर्म कुठेही बदनाम झालेला नाही आहे, कारण की तो करत होता किंवा त्याचे अनुयायी करत होते, यामध्ये कुठेही धर्म नव्हता. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.